वरतून कुरकुरीत आणि आतून हलकं सॉफ्ट चणा रोस्ट किंवा चना कोळीवाडा देखील म्हणू शकता याला. हे बनवायला एकदम सोपं, घरच्या साहित्यात तयार होतं आणि अगदी कमी तेल वापरून तुम्ही कुरकुरीत, चटपटीत, हेल्दी आणि स्वादिष्ट स्नॅक्स बनवू शकतात, जे तुम्हाला मधल्या वेळेत चहासोबत खायला, मुलांना टिफिनला द्यायला किंवा प्रवासात किंवा चकणा म्हणून देखील खाऊ शकतात. तर इतके खायला मस्त क्रिस्पी, कुरकुरीत आणि चटपटीत असे चना कोळीवाडा बघूया आज आपण. तुम्हाला आवाजावरनं तर लक्षातच आलं असेल की किती छान स्ट्रक्चर आहे याचं. तर चला करूया मग सुरुवात. चणे तळल्या गेल्यानंतर भरपूर वेळ कुरकुरीत राहण्यासाठी मी भरपूर साऱ्या टिप्स सांगणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि परफेक्ट रेसिपी जाणून घ्या. सर्वात पहिले आपल्याला चणे भिजत घालायचे आहे, त्याच्यामुळे चणे मी 1 ते 2 पाण्याने पहिले स्वच्छ धुवून घेणार आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर चणे आपल्याला भिजत घालताना त्यात पाणी देखील प्रमाण योग्य हवं, कारण चणे रात्रभर भिजताना ते फुलतात, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाण हे 1 ते 1.5 इंच आपल्याला जास्तीचं ठेवायचं आहे. म्हणजे रात्रीतनं चणे आपले कोरडे व्हायला नको, सकाळपर्यंत पाण्यात राहिले पाहिजे. तर आता मी रात्रीचे चणे भिजत घातलेले आहे. आता आपण सकाळी बघूया आपले चणे मस्त असे फुललेले असणार आहे. तर बघू शकतात आपण जास्तीचं पाणी घातलेलं होतं तरी पूर्ण लेवल चण्यांची आणि पाण्याची एक झालेली आहे. चणे रात्रभर भिजवलेले असल्यामुळे आता आपण याचं पाणी काढून घेऊया. एका स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेतल्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला चणे आता कुकरमधून वाफवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी आता कुकरमध्ये मी चणे घातले आणि चण्यांमध्ये पाणी घालताना चणे भिजतील एवढं पाणी घालायचं आहे. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे थोडी आणि आपल्याला कुकरला मस्त अशा 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्याच्या शिट्ट्या जास्त करू नका, कारण जर जास्त शिट्ट्या झाल्या तर चणे आपले एकदम मऊ शिजतील आणि त्याचा गाळ देखील होऊ शकतो. तर आपल्याला चणे एकदम कच्चे पण ठेवायचे नाही आहे आणि एकदम त्याचा गाळ पण करायचा नाही आहे. तर आता याच्या आपण 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर कुकर थंड झाल्यावर आपल्याला तिसरी स्टेप फॉलो करायची आहे. तिसरी स्टेप अशी असणार आहे आपली, आता उकळलेले हरभऱ्यांचं आपल्याला चाळणीच्या मदतीने सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्ण ड्राय करून घ्यायचे आहे ते. आता आपण ह्या चण्यांना मॅरिनेट करूया. मॅरिनेशन करण्यासाठी धने जिरे पूड घातलेली आहे. त्यानंतर आमचूर पावडर चटपटीतपणा येण्यासाठी घातली आहे. थोडी हळद घालायची आहे. त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे छान कलर येण्यासाठी आणि थोडा चटपटीतपणा स्पायसी लागण्यासाठी. चवीनुसार मीठ घालायचं. ऑलरेडी आपण चण्यांमध्ये शिजताना मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे चवीनुसार घाला. त्यानंतर त्यात घालायचं तांदळाचं पीठ, बेसन आणि क्रिस्पीपणा येण्यासाठी आता यात घालणार आहे कॉर्नफ्लॉवर.
यात थोडा मी चिकन टिक्का मसाला असतो तो घालणार आहे, ज्याच्याने आपले जे चणे आहेत ते क्रिस्पी देखील होईल आणि त्यांना नॅचरली रेड कलर येईल. हा मसाला असेल तर घाला, नाही घातला तरी चालणार आहे. बाकी सर्व मसाले सर्वांच्या घरी असतातच. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. ड्राय जर वाटत असेल तर थोडंसं पाणी शिंपडून ते सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे हाताने. चमच्याने न करता हातानेच मिक्स करा, म्हणजे व्यवस्थित सगळ्या चण्यांना मसाला आणि पीठ आपल्याला व्यवस्थित लागतील. आता हे सर्व लावल्यानंतर आपण डिश झाकून 15 ते 20 मिनिटांसाठी साईडला ठेवूया. 15 मिनिटांनंतर आता मस्त असं मॅरिनेट झालेल्या चण्यांना वर कोथिंबीर टाकली आहे बारीक चिरून. ही कोथिंबीर देखील व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतली हाताने. त्यानंतर कढईमध्ये आता मी तेल घातलेलं होतं. हे तेल एकदम कडकडीत गरम होऊन द्यायचे. जर कोमट तेलामध्ये जर आपण हे चणे तळले तर ते तळायला जातात आणि क्रिस्पी होत नाही आणि लवकर देखील ते मऊ पडतात. तर मस्त कडकडीत आता तेल गरम झालेलं होतं. तर आता इथे आपण चणे सोडूया. चणे सोडताना जरा मोकळे मोकळे सोडायचे आहे तेलामध्ये, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाही. आपण जेव्हा चणे सोडत असतो कढईमध्ये तेव्हा गॅस मी हाय फ्लेमला ठेवला होता. आता सर्व चणे सोडल्यानंतर गॅस मीडियम फ्लेमला ठेवून आपल्याला मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहे, कारण आपले चणे हे ऑलरेडी वाफवलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला फक्त जे बाहेरचं कोटिंग केलेलं आहे ते क्रिस्पी व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमला छान आता आपले चणे तळून झाले आहेत. वा, काय सुरेख कलर आलेला आहे आणि डिशमध्ये घातल्यानंतर ते एकदम क्रिस्पी असा त्याचा आवाज येतो आहे. त्याचा आवाज स्ट्रक्चर कसं आहे मी हे तुम्हाला ऐकवेलच, त्याच्या आवाजावरून तुम्हाला कळेलच की आपले चणे हे किती क्रिस्पी झालेले आहे. आता दुसरा स्लॉट देखील मी तळून घेणार आहे. तर मस्त असं आता आपलं तेल कडकडीत गरम होतं, त्याच्यामुळे मी पटापट हरभरे टाकून घेतले आणि दुसऱ्यांदा देखील मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले आहे. आता बघू शकतात मस्त असे क्रिस्पी आपले हरभरे आता तळले गेलेले आहे. हे हरभरे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा खायला खूप छान लागतात. शिवाय प्रवासामध्ये जर तुम्ही घेऊन गेले तरी खायला खूप छान लागतात. एकदम कुरकुरीत आणि स्वादिष्ट रेसिपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच अशा छान छान नवीन नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.